वैराग येथील खून प्रकरणी चौघांची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
चोरीच्या सोन्यावरून सुरू असलेली भांडणं सोडवणाऱ्या वैराग तालुका बार्शी इथल्या युवकाचा खून केल्याप्रकरणी बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश मांडे यांनी चौघांची निर्दोष मुक्तता केली आहे. हा खून दिनांक दोन एप्रिल दोन हजार बावीस रोजी वैराग इथल्या सोलापूर रोडवर असलेल्या एका चप्पलच्या दुकानात घडला होता. मिथुन दादाराव साळवे, अखिल याकूब शेख, जुबेर याकूब शेख तिघेजण राहणार वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड आणि हरिमोहन केकडे राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर अशी या प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेल्या आरोपींची नावं आहेत. दरम्यान दिनांक दोन एप्रिल दोन हजार बावीस रोजी मिथुन साळवे, जुबेर शेख आणि अखिल शेख हे चोरीच्या सोन्यावरून हरिमोहन केकडे याला वैरागमध्ये मारहाण करत होते. त्यावेळी अखिल आयुब शेख यानं चप्पलच्या दुकानात असलेला लाकडी ठोकळा उचलून सचिन पवार यांच्या डोक्यात मारून मारहाण सुरू केली, तर मिथुन दादाराव साळवे यानं वार केले. जुबेर आयुब शेख यानं लाताबुक्क्यानं मारून सचिन पवार याला खाली पाडलं आणि घटनास्थळावरून ते पळून गेले. जखमी सचिन पवार याला एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान दिनांक तीन एप्रिल रोजी सचिन पवार याचा मृत्यू झाला होता. दरम्यान या खटल्याची सुनावणी बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही के मांडे यांच्यासमोर झाली. फिर्यादी सुरेश पवार आणि नेत्र साक्षीदार यांच्या साक्षीमध्ये असलेली तफावत आणि आरोपींच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही के मांडे यांनी या प्रकरणातील चारही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे.
चोरीच्या सोन्याच्या कारणावरून झालेली भांडणे सोड सोडवल्याप्रकरणी बार्शी तालुक्यातील वैराग येथील पप्पू उर्फ सचिन महादेव पवार याचा लाकडी ठोकळ्याच्या दांडक्याने मारून खून केल्याप्रकरणी बीड तालुक्यातील मिथुन दादाराव साळवी, अखिल शेख, जुबेर शेख यांच्यासह वैराग येथील हरी मोहन केकडे यांची सबळ पुराव्याअभावी बार्शी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही के मांडेसाहेब यांनी नुकतीच निर्दोष मुक्तता केली आहे.
या खटल्यात आरोपी केकडे यांच्या वतीनं advocate Rajkumar Narote, advocate Rajkumar Babare, advocate M A Landge आणि आरोपी साळवे, अखिल शेख आणि जुबेर शेख यांच्या वतीनं advocate Prashant Edke, advocate Suhas Kamble, advocate Akash Tawde तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिलं.